अगदी असा मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकता आतमध्ये सुद्धा. तुम्ही हे चहाबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, हेल्दीसुद्धा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून असा मस्त टेस्टी नाश्ता तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे आपण पोळीला वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, त्यानंतर थोडासा ओवा घालायचा आपल्याला हातावर चोळून. त्यानंतर मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे गरम करून, ते घालायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तेल, सगळ्या पिठाला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा एक असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे आपल्याला, एकदाच पाणी नाही घालायचं. असा घट्टसर याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. असा घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे मी. आपण पोळीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मळलेलं आहे. तर आता आपल्याला याला 15 ते 20 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे भिजत. एक पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे आपले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. त्यामध्ये घालायचं आपल्याला एक मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा परतून झालेला आहे, जास्त पण लाल नाही करायचा, थोडासा असा गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. थोडासा असा गुलाबी कलर झालेला आहे कांद्याचा. यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. आता आपल्याला मसाले या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथं 3 बटाटे मीडियम साईजचे बॉईल करून याला खिसून घेतलेला आहे, ते घालायचे आपल्याला.
त्यानंतर घालायची आपल्याला कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. पावसाळ्याचे दिवस आहे, बाहेर पाऊस पडत आहे आणि थंडी पण सुटलेली आहे. काहीतरी आपल्याला चहाबरोबर चटपटीत खावं असं वाटलं तर तुम्ही अशा प्रकारचा गव्हाच्या पिठापासून असा मस्त नाश्ता बनवू शकता. चहाबरोबर सुद्धा खूप छान लागतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. साधारण 20 मिनिट झालेलं आहे. तर आता आपलं पीठसुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे, असा सॉफ्ट झालेला आहे आपला डो. तर यामधला आपण एक गोळा काढून घेऊया अशा प्रकारचा. आपल्याला पोळीला जेवढं घेतो त्यापेक्षा आपल्याला छोटा उंडा घ्यायचा आहे. आता आपल्याला हा उंडा लाटून घ्यायचा आहे. याला आपल्याला तेल किंवा पीठ लावायची गरज नाही. आपण जसं पोळी लाटतो त्या प्रकारे आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे कापून असं चौकोन भाग करायचा आहे यातला अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला बनवून घेतलेलं बटाट्याचं स्टफिंग घालायचं आहे अशा प्रकारे मधोमध. साईडला थोडंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडून आपल्याला व्यवस्थित हे बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे मग तळता वेळेस हे फुटणार नाही. अशा प्रकारे आता आपण एका काटे चमच्याच्या साहाय्याने याला डिझाईन करून घेऊया किंवा तुम्ही चाकून सुद्धा करून घेऊ शकता अशा प्रकारे.
तुम्ही बघू शकता, अशा प्रकारेच आपल्याला सगळे बनवून घ्यायचे आहेत. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये तळून घेऊया. आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा आहे. खायला खूप छान लागतं. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा चारच्या चहाबरोबर सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. अगदी घरच्या सामानापासून आणि कमी वेळात हे तयार होतो हा नाश्ता. असा मस्त गोल्डन कलर झालेला आहे. तर आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. बाकीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे गोल्डन कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपण यामध्ये मैदा वापरला नाही, त्यामुळे हेल्दी नाश्ता आहे हा. तुम्ही बघू शकता, मैदा न वापरता आपण गव्हाच्या पिठापासून असा हेल्दी असा नाश्ता बनवलेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.